काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
अकोले तालुक्यातील राजूर गावात गेली 15 दिवसांपासून कावीळ आजारानं थैमान घातलंय. तर उपचार सुरू असताना प्रियांका शिंदे या 22 वर्षीय तरुणीचा मृत्यू झालाय. कावीळच्या आजारानं नागरिक धास्तावले असून आज आठवडे बाजारही बंद ठेवला होता. अकोले तालुक्यातील राजूर गावात गेली 15 दिवसांपासून कावीळनं चांगलंच थैमान घातलंय. दूषित पाण्यामुळे शेकडो नागरिक बाधित झाले असून शासकीय तसेच अनेक खाजगी रुग्णालयामध्ये अनेकांवर उपचार सुरू आहेत. त्यातच प्रियंका शिंदे या 22 वर्षीय तरुणीचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. कावीळच्या थैमानीमुळे नागरिक धास्तावले असून आजचा आठवडे बाजार देखील बंद ठेवला होता.
राजूरमध्ये गेली 8 दिवसापासून ही कावीळची पेशंट चालू असल्यामुळे सर्व दवाखान्यामध्ये फुल झालेत. जवळजवळ 200 ते 250 पेशंट इथं आढळलेत. त्यात काही पुण्याला, मुंबईला हलवले गेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये शासनाने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि कावीळ कशामुळे झाली आणि यासाठी सर्व शासनाने प्रयत्न करून इतर तर राजूर तर सोडा, पण इतर भागातील लोकांनासुद्धा त्याच्यापासून सावधगिरी पाळण्यासाठी शासनाने त्या ग्रामसेवकांची मिटिंग घेऊन आणि तहसीलदार तलाठी यांनी त्या गावामध्ये जाऊन त्या त्या गावाचं आरोग्य कसं निरोगी राहील यासाठी लक्ष दिलं पाहिजे.
ते कधी
गेली 8 दिवसापासून हे पेशंट आढळण्यात आले आहे. तरी आता मध्ये CO साहेब, BDO साहेब येऊन टाकीची पाहणी केली. त्याच्यामध्ये जवळजवळ बराचसा गाळ सापडला आणि ते जे पाणी फिल्टर व्हायला पाहिजे ते फिल्टर पाणी हे कर्मचारी करत नाही आणि ते त्यामुळं डायरेक्ट पाणी सोडल्यामुळं असं लोकांचं म्हणणं आहे की त्यामुळं कावीळ झाली असावी असं लोकांचं म्हणणं आहे.
आता या सगळ्या प्रकरणानंतर.
त्यामुळं ग्रामस्थ खूप नाराजी आहेत, कारण गोरगरीब लोक आहेत या भागात राहणारे. आदिवासी भागात प्यासाची ग्रामपंचायत आहे, त्यामुळे या भागामध्ये लोकांकडे पैसा नाही आणि अशा परिस्थितीमध्ये जर असे जर उद्भवलं काही रोग तर त्या लोकांना नागन 5-10 हजाराचा खर्च होतो. आणि ते त्या अशा परिस्थितीमध्ये माझे मित्र श्री शेंडे यांची मुलगी 22 वर्षाची आहे, ते तिला बी कावीळ झाली आणि त्या कावीळमध्ये तिचा मृत्यू झालेला आहे. तरी शासनाने आता तरी जागर झालं पाहिजे आणि या गावाकडे आणि या तालुक्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
प्रशासनानं उपाययोजना सुरू केल्या असल्या तरी लवकरात लवकर कावीळचा फैलाव थांबवणं हे महत्त्वाचं आहे. Vilas Tupe, C news Marathi, Rajur.
21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.